आजचा पुंडलिक कसा आहे ते मी तिथं बोलून दाखवलं होतं, त्यासाठी हे खास. आजचा पुंडलिक वागतोय कसा, रात्रींदिन घेई बायकोचा वसा.
नमस्ते भाई सर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजेत असाल. मित्रांनो, आज माझा भाऊबीजेचा तिसरा दिवस आहे आणि मी चाललेलो आहे माझ्या टिटवाळ्याच्या बहिणीकडे. तर तिथून मी येणार माझ्या गावातल्या बहिणीकडे भाऊबीज करण्यासाठी. दोन भाऊबीजी राहिले आहेत, बाकीच्या बहिणींना भाऊबीजी मी करणार नाही यावर्षी, थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे. तर चला आपण भेटूया टिटवाळ्यामध्ये. मी चाललेलो आहे बाईकवरती, चला. तर मी बाईकमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी आलो आहे. तर मी मित्रांनो बाईकवरती आहे. फुलंब्री रोडला आहे. मित्रांनो, आता मी तलोजा MIDCला आहे आणि 10:30 वाजले. आणि नावड्यावरून मी ब्रिज पार करून आता पुढे आलो. आता आपण नेवारी फाट्यावरती आलेलो आहे. इथून टर्न मारून आपण जाणार आहे कल्याण. कल्याणवरून आपण तर बाईक घेऊन आलो आणि पाऊस पडतोय. चला, आता आपल्याला जायचं पुढे. आता पुढे आलो तर पाऊस कमी झालाय. मित्रांनो, मी थोडा चुकीच्या मार्गात चाललेलो. आता त्या साईडला रस्त्याचं काम चालू होतं, मी एकदम पुढे गेलो होतो. आता मी माढा रोडला इकडे जाईल सरळ सरळ. चला, आता आपण व्यवस्थित आणि चांगल्या रस्त्यात आलेलो आहे आता.
मित्रांनो, आता मी माझ्या बहिणीच्या बिल्डिंगजवळ इथे पोचलेलो आहे. ही बिल्डिंग आहे. तर आपण जाऊ.
बरोबर ना बिजू? सॉरी तुले, कारण आई वडिलांची सेवा करत असताना तिथे पांडुरंग आला आणि सांगितलं, अरे विठ्ठल पांडुरंग या पुंडलिका, मी तुला प्रसन्न झालो आहे. त्यावेळी पुंडलिकाने सांगितलं त्या झोपडीतून की ठीक आहे, तू कोण असेल, मी आईवडिलांची सेवा करतोय, माझ्या मांडीवर आईवडिलांचे डोकं आहे, त्यांना डिस्टर्ब होईल, हे वीट घ्या, तिथे उभे राहा. युगे 28 विटेवर उभा, कोणामुळे? पुंडलिकामुळे.
पुंडलिकामुळे.
मग मी ते लिहिलं होतं, 2च मिनिटं घेईल. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिशे दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. या पुंडलिकामुळे तो पंढरीनाथ उभा आहे, म्हणून आपण तिथे वारी करतो. आजचा पुंडलिक कसा आहे ते मी तिथे बोलून दाखवलं होतं, त्यासाठी हे खास. आजचा पुंडलिक वागतोय कसा, रात्रींदिन घेई बायकोचा वसा. माईक होता तिथे. आजचा पुंडलिक वागतोय कसा, रात्रंदिन घेतो बायकोचा वसा. बायको म्हणते तुम्ही इथेच बसा, आवाज नका करू दाबीन घसा, जय देव जय देव. आई बापाचं ऐकत नाही, शब्द बायकोचा पडू देत नाही. दिनरात स्तुती बायकोची करतो आणि आई बापाला शब्दांनी मारतो. खरंय ना? आजच्या काळातला हा पुंडलिक आहे. कलियुगातील हा पुंडलिक ऐसा, सांगा आशीर्वाद मिळेल कैसा, जय देव जय देव.
<laughs> आजची परिस्थितीच ती आहे ती.
हा विषय होता तो, म्हणून मी तुला हे दोन शब्द.
ची कंडिशन कशी आहे माहिती आहे भाऊ? लोक म्हणजे काय होतात का, जीवनाला भियायला लागलीत.
हो.
हाय ते खाऊन घेऊया.
एन्जॉय.
व्हिडिओ चालू आहे, चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे का? व्हिडिओ
चालू आहे, चालू आहे.
साडी आणली होती ना?
काय साडी नाही रे माझ्याकडे.
साडी. प्रेम होते.
पहिले लोक ब्लाऊज पीस टाकायचे, आता काहीतरी ओढणी आल्या टाकायला.
भाऊ आणि मी सोबत जेवायला बसलो होतो. खूप छान वाटलं. जेवून मस्त बसलो होतो. मित्रांनो, आता मी निघालेलो आहे. बहिणीची भाऊबीज वगैरे झाली, भाऊजींशी खूप अशा गप्पा केल्या आणि आता मी चाललो घरी. चला, आता आपला परत घराचा रस्ता पकडला. मित्रांनो, मी आता इथे थोडा वेळ थांबणार आहे. मित्रांनो, मी इथे थोडा वेळ थांबलो होतो. माझ्या बहिणीकडून भाऊबीज वगैरे करून निघालो. भाऊजी होते, बहिणीचे मिस्टर, तर भरपूर गप्पा गोष्टी केल्या त्यांनी. आध्यात्मिक गोष्टी वगैरे भरपूर सांगितल्या. तुकाराम महाराजांबद्दल आणि विठ्ठलांबद्दल भरपूर काही अशी माहिती दिली. भरपूर आईवडिलांबद्दलसुद्धा त्यांनी काही भरपूर अशा गोष्टी ज्यातून मन भरून येईल अशा गोष्टी त्यांनी भरपूर सांगितल्या. त्यांनी गाणीसुद्धा लिहिलेल्या होतात, ते सुद्धा त्यांनी मला गाणी ऐकवले. भरपूर असे दोन तीन गाणी होते. मी तुम्हाला एक गाणी एक थोडासा लपून छपून त्यांच्याकडून ऐकून दाखवलेला आहे. तर मित्रांनो, खूप असं बरं वाटलं बहिणीकडे येऊन. टिटवाल्याला एवढ्या लांब माझी एकटी बहीण आहे, तिच्याकडे मी भाऊबीजसाठी आलो. तर तुम्हाला मित्रांनो हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.